नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. 15 ऑगस्ट दिवशी ज्या महिलेने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा केला, ती महिला पुन्हा एकदा जेल रोड या परिसरामध्ये आंदोलनासाठी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण आपण काय आहे जाणून घेऊया. तिच्या मुलीवर अन्याय झाल्यामुळे त्यांनी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा करण्यात घेतला होता. त्यानंतर देखील तिला न्याय का मिळत नाही, आपण हा पूर्ण माहिती तिच्याशी जाणून घेऊया. ताई, काय सांगणार आपण? 15 ऑगस्ट या दिवशी आत्मदहनाचा इशारा केला होता, काय प्रकरण झालं, काय झालं आणि पुन्हा तुम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय, काय कारण?
पुन्हा आंदोलन करण्याचा विषय असा आहे, जी आता आमची तपास अधिकारी IPS Varsha Patil madam, त्यांनी मला धमकी दिलेली की केस माघारी घे म्हणून, माघारी नाही घेतली तर खोटे गुन्हे दाखल करून तुला आम्ही अरेस्टमेंट करू. आणि काहीतरी नोटीस आणली मला, त्याच्यात बी फायनल म्हणून नाव होतं की आम्ही लोकांच्या बुद्धीने व पैशाच्या लालसाने आम्ही आंदोलन करतोय, हे केस खोटी टाकलेली असं त्या वर्षा पाटील मॅडमांचं म्हणणं आहे.
तुम्ही या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे का?
हो, झालेली, सगळ्यांची चर्चा झाली सर.
मूळ तुमची मागणी काय? तुम्हाला कुठल्या संदर्भामध्ये मागणी आहे त्यात?
माझी आता अशी मागणी आहे की आमचा तपास अधिकारी वर्षा पाटील मॅडम हिला बदलण्यात यावं आणि जी जिजामाता हॉस्टेलची जी मॅडम आहे ऍक्टर, तिला निलंबित करण्यात यावं. बस एवढीच माझी मागणी आहे सगळ्यांना.
तुम्ही बघू शकतात, जे तपास अधिकारी आहेत त्यांची या माध्यमातून बदली करण्यात यावं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि जी संबंधित महिला आहे, जिजामाता कन्या महाविद्यालयामध्ये ही जी मुलगी शिकत होती, तिला एक गंभीर दुखापत त्या ठिकाणी झाली होती आणि त्यानंतर तिच्या आईने त्या ठिकाणी आत्मदहन केलं होतं आपलं जिल्हाधिकारी कार्यालय त्या ठिकाणी. पुन्हा एकदा ती तिच्या आईवर अशी पुन्हा एकदा एक वेळ येते, त्यामुळे आज तिला आज पावसाळा जोरात सुरू आहे, त्या अनुषंगाने आज त्यांना पोलीस प्रशासनाशी चर्चा केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळत नाहीये. तर त्या संदर्भात आज त्यांनी धरणे आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिलाय आणि जर न्याय मिळाला नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करू, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आणखी एक आंदोलनाचा त्यांची या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली. कॅमेरामॅन निलेश डेले, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.